जी ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय, महा एक्झिट पोलमध्ये एक्झॅक्ट पोल जो आहे तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रात भाजपला वीस ते तेवीस जागांचा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. एनडीएला एकूण बत्तीस ते पस्तीस जागांचा अंदाज जो आहे तो व्यक्त होतोय. काँग्रेसला सहा ते नऊ जागांचा अंदाज आहे, म्हणजेच यामध्ये इंडिया आघाडीला पंधरा ते अठरा जागांचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. चला, मध्य प्रदेशचा निकाल देखील समोर येताना दिसतोय. मध्य प्रदेशचा मेगा exit poll या ठिकाणी जो exit poll आहे तो समोर येताना दिसतोय. भाजपला सव्वीस ते एकोणतीस जागांचा अंदाज जो व्यक्त करण्यात आलाय आणि काँग्रेसला तीन जागांचा अंदाज हा व्यक्त करण्यात येतोय.
विशाल, प्रचंड मोठं बहुमत हे मिळालेलं होतं आताच विधानसभा निवडणुकीमध्ये आणि मध्य प्रदेश नंतर गुजरातमध्ये जाऊया. Home ground, home pitch, Amit Shah, Narendra Modi यांची. गुजरातचा मेगा exit poll काय सांगतोय तर भाजपला सव्वीस जागा जिंकण्याचा अंदाज. हा गुजरातमध्ये भाजपच्या सर्वच्या सर्व जागा जिंकल्याची शक्यता वर्तवण्यात येते. जे मध्य प्रदेशमध्ये तेच गुजरातमध्ये आणि आता राजस्थानमध्ये चित्र बदलतंय का? राजस्थानमध्ये काय चित्र आहे तर राजस्थानचा मेगा exit poll असं सांगतोय नेटवर्क एटीनचा भाजपला अठरा ते तेवीस जागांचा अंदाज आहे. म्हणजे काहीसं डॅमेज इथं करण्याचा प्रयत्नच काँग्रेसने निश्चितपणे केलेला दिसतोय. दोन ते सात जागांचा अंदाज आहे. राजस्थानमध्ये भाजपच्या विरोधात जागा जाऊ शकतात असा अंदाज आहे. छत्तीसगडमध्ये काय
छत्तीसगड बघा, छत्तीसगडचा मेगा exit poll या ठिकाणी दिसून येतोय. भाजपला नऊ ते अकरा जागांचा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलाय, तर इंडिया आघाडीला एक ते चार जागांचा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात येतोय. आत्ताच जर आपण पाहिलं तर छत्तीसगडच्या बाबतीत राज्यांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. गोव्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोव्याचा मेगा exit poll जो आहे यामध्ये भाजपला एक जागा मिळण्याचा अंदाज आहे, एनडीएला एक जागा मिळण्याची शक्यता आहे, तर काँग्रेस एक जागा आणि इंडिया आघाडी जी आहे त्याला एक जागा जो आहे तो अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
तर आतापर्यंत तीनशे एक्कावन्न जागांचा exit poll न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेला आहे आणि त्यात एनडीएला दोनशे एकतीस ते दोनशे सदतीस जागांचा अंदाज. बहुमतापासून काही जागा कमी पडलेल्या आहेत. इंडिया आघाडीला चौऱ्याण्णव ते एकशे सहा, बहुमतापासून प्रचंड मागे. भाजपला एकशे शहाण्णव ते एकशे नव्याण्णव जागांचा अंदाज आहे. काँग्रेसला चव्वेचाळीस ते पंचावन्न जागांचा अंदाज आहे. काँग्रेसची स्थिती दोन हजार एकोणीस पेक्षा चांगली म्हणावी लागेल. काँग्रेस चांगलं करतंय, काँग्रेस पुढे जाताना दिसतंय, पण सत्तेत येण्याचे जे दावे केले जात आहेत त्या दाव्यांना मात्र एक्झिट पोलनुसार सुरुंग लागतोय. संजय राऊत पासून ते राहुल गांधींपर्यंत इंडिया आघाडीच्या नेत्यांनी जे दावे केले होते की देशात सत्तांतर होत आहे आणि आम्ही सत्तेत येतोय, त्यांनी कदाचित चार तारखेला शपथविधीची तयारी सुद्धा केलेली असू शकते, पण त्यांना थोडंसं स्वतःला रोखून धरावं लागू शकतं. या सगळ्याबद्दल.